Audio Jungle. Audio Jungle.
Vision असं आहे की सावंतवाडी शहर हे तसं सिंधुदुर्गच्या जिल्ह्याच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाचं शहर आहे. म्हणजे आपल्याकडे ऐतिहासिक वारसा आहे, त्याचबरोबर ह्या शहराची बाजारपेठ अतिशय म्हणजे मोठी उलाढाल करणारी ही बाजारपेठ आहे आणि पर्यटनाच्या दृष्टिकोनातून हा अतिशय महत्त्वाचा असं शहर आहे आणि त्याला डेव्हलप करण्याचं, त्याला विकसित करण्याची एक चांगली संधी पुढच्या पाच वर्ष आम्हाला भेटते आहे. गेली निवडणूक ही पोटनिवडणूक होती म्हणून पूर्ण काळ आम्हाला भेटला नाही, तेव्हा मी स्वतःही आमदार होतो, पण आज या जिल्ह्याचा पालकमंत्री आहे. म्हणजे आम्हाला देवेंद्रजींची साथ आहे, आम्हाला मोदी साहेबांची साथ आहे, आदरणीय राणे साहेबांची साथ आहे, म्हणून मला विश्वास आहे. जसं मी सांगितलं की राजघराण्याचा इतिहास आणि त्याचबरोबर सत्तेची जोड हे दोन्ही मिळून आपण सावंतवाडीला एक आदर्श शहर बनवण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही सज्ज आहोत.
इथले आमदार दीपक केसरकर एकवीस तारीखपर्यंत आपण युतीसाठी आग्रही आहोत. भाजपने तसं प्रयत्न केला तर आपला त्याला पाठिंबा असेल असे म्हणतात, पण तुम्हाला काय वाटतं, युती होईल की नाही?
बघा, एक लक्षात घ्या, ह्या सगळ्या वरिष्ठ पातळीवर ठरणाऱ्या गोष्टी आहेत. युती संदर्भात कुठलीही चर्चा करायची असेल तर आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब, आदरणीय रवी चव्हाणजी, ह्या सगळ्या आदरणीय राणे साहेब, या सगळ्या पातळीवरची चर्चा होणार आहे. कार्यकर्ते म्हणून आम्हाला जो काय जी काय दिशा दाखवली गेलेली आहे त्या दिशेवर चालण्याचं आम्ही सगळेजण काम करतोय. आम्हा भारतीय जनता पक्ष हा एक राष्ट्रीय पक्ष आहे, आमच्याकडे सगळ्या बाबतीचा अभ्यास करण्याची एक रचना ठरलेली आहे, एक ढाचा आहे. तर त्याप्रमाणे आम्हाला आमच्या वरिष्ठांकडून जो काय आदेश मिळालेला आहे त्याप्रमाणे आम्ही खरं म्हटलं तर काम करतोय. माझी अपेक्षा अशी होती की श्रद्धाताईंनी जेव्हा आग्रह धरला किंवा त्यांनी मनात आणलं की मी निवडणूक लढावी, राजघराण्यांनी एकत्र येऊन जेव्हा जाहीर केलं की आमची इच्छा आहे की आम्ही ही निवडणूक लढावी, तेव्हा बाकींचं तर माहीत नाही, मला थोडी दीपक केसरकर साहेबांकडून वेगळी अपेक्षा होती. त्यांचे राजघराण्याबरोबर अतिशय जुने संबंध आहेत, जुनं घट्ट नातं आहे. जेव्हा राज आणि ह्या राजघराण्यांनी आपल्या सावंतवाडीकरांना भरपूर दिलेला आहे, वारंवार आशीर्वाद पण दीपक केसरकर साहेबांना वारंवार दिलेला आहे. तर मला वाटतं की ही निवडणूक राजकारणाच्या पलीकडे पाहिली पाहिजे. आपल्याला कुठे ना कुठेतरी परतफेड करण्याची संधी भेटते आहे. आपल्याला राजघराण्यातून एका व्यक्तीने जर इच्छा व्यक्त केली तर खरं म्हटलं तर प्रत्येकाने बिनशर्त पाठिंबा श्रद्धाताईंना दिला पाहिजे होता अशी माझी साधी अपेक्षा होती. पण ठीक आहे, शेवटी राजकारण हा निवडणूक राजकारण आणि ही निवडणुका हा वेगळा विषय असल्यामुळे मी अजून का त्याच्यामध्ये बोलू शकत नाही.
तुम्ही आता म्हटलं की केसरकरांना राजघराण्याने चांगली साथ दिली यापूर्वी, तर केसरकरांनी आता तुम्ही एकवीस तारीखपर्यंत त्यांना असं सांगता का की नाही बिनशर्त तुम्ही झाला तर बरं होईल?
तर आता तुम्ही हा इंटरव्ह्यू घेतल्यानंतर कदाचित संदेश त्यांच्यापर्यंत पोहोचेल, कारण का शेवटी राजघराण्याबरोबर त्यांचा असलेला नातं संबंध, राजघराण्यांनी त्यांच्या पूर्ण विकासाच्या ह्या प्रवासामध्ये ते मंत्री राहिलेले आहेत, आमदार राहिलेले आहेत, सगळ्या बाबतीमध्ये ह्या घराण्यांनी त्यांच्याबरोबर उभे राहिलेले आहेत. कधीही कुठली अपेक्षा ठेवली नाही, राजकीय तर अपेक्षा बिलकुल ठेवली नाही, समजलं ना. तर माझं म्हणणं आहे की आज जेव्हा ह्या घराण्यातून एक इच्छा व्यक्त केली असेल तर खरं म्हटलं तर बिनशर्त पाठिंबा दिला पाहिजे होता. किमान केसरकर साहेबांनी तरी ह्याचा विचार करायला पाहिजे होता. बाकी सगळे ठीक आहे, राजकीय विरोधक आहेत, ते सगळे विषय वेगळे आहेत, पण सावंत कार्य सावंतवाडीचा अस्मिता म्हणजे हे राजघराणं आहे. आज आरोग्यापासून पाण्यापासून इतिहासाचे पूर्ण अभ्यास अगर तुम्ही केला, या शहरामध्ये या सगळ्या व्यवस्था कोणी लावल्या, या राजघराण्याच्याच माध्यमातून उपलब्ध झालेल्या आहेत. मग आज जेव्हा त्यांच्या घरातल्या एक व्यक्तीने इच्छा व्यक्त केलेली आहे की आम्हालाही राजकारणामध्ये, आणि उद्या विचार करा की ह्या राजघराण्यातली व्यक्ती उद्या नगराध्यक्ष पदावर बसली तर सावंतवाडीकरांचा विकास किती गतिमान पद्धतीने होईल. प्लस त्या उच्च शिक्षित आहेत, त्यांना राजकार समाजकारणाची आवड आहे, प्रत्येक बाबतीत विषयाची त्यांना समज आहे. तर ह्या सगळ्याचा विचार करून जे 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 सावंतवाडीवर सावंतवाडीवर प्रामाणिक पद्धतीने प्रेम करत असतील, निस्वार्थ प्रेम करत असतील असतील त्यांनी खरं म्हटलं तर बिनशर्त पाठिंबा स्वतःहून दिला पाहिजे होतं. मी सगळ्या राजकीय पक्षांना आवाहन करेन, सगळ्या राजकीय पक्षांना आवाहन करेन की तुम्ही बिनशर्त पाठिंबा द्या, कारण का ह्या घराण्याने आम्हाला जेवढं काही दिलं त्याला परतफेड करण्याची संधी अगर आम्हाला ह्या निमित्ताने भेटत असेल तर अजून दोन दिवस आहेत, प्रत्येकाने आपल्या पद्धतीने विचार करावा आणि बिनशर्त पाठिंबा श्रद्धाताईंना द्यावा असं आपल्या माध्यमातून मी आवाहन करेन.
राणेसाहेब, ही सावंतवाडी नगरपालिका आहे ती बापूसाहेब महाराजांनी आपल्या कारकिर्दीत वसवलेली आहे की सावंतवाडी शहराच्या विकासासाठी सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी जिल्हा अखंड जिल्हा असताना या जिल्ह्यात पहिलं शैक्षणिक महाविद्यालय बापूसाहेब महाराजांनी या ठिकाणी पंचम खेमराज यांच्या नावाने सुरू केलं. ही शैक्षणिक सगळी प्रगती, सामाजिक प्रगती, सांस्कृतिक प्रगती या जिल्ह्याला, दोन्ही जिल्ह्याला ज्यांच्यामुळे लाभली त्याची आज नातसून या ठिकाणी उभी आहे निवडणुकीला. सावंतवाडीकर आणि हा जिल्हावासीय त्यांच्याकडे कोणत्या दृष्टीने पाहतील असं आपल्याला वाटतं एकंदरीत?
माझ्या दृष्टिकोनातून ही आपल्यासाठी एक अस्मितेची आणि स्वाभिमानाची गोष्ट आहे की जो इतिहास आता तुम्ही स्वतःच्या तोंडातून सांगितलं, मुखातून सांगितलं की एवढं सगळं त्यांनी घडवत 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 आज सावंतवाडीला ची पायाभूत सुविधा असेल, ओळख असेल, ओळख देणारा अगर हे राजघराणं आहे आणि राजघराण्यातून एक व्यक्ती अगर पुढे येऊन इच्छा व्यक्त करत असेल तर आपण कुठल्याही बाबतीचा विचार न करता आम्हाला मतदान करण्याची संधी भेटते, ह्या पिढीला संधी भेटते. आता उदाहरण अकरा महिने अगोदर सन्मान्य राणेसाहेब खासदारकीसाठी उभे होते, बरोबर? कणकवली आणि मालवण सोडून राणे साहेबांना अजून बाकीच्या तालुक्यांनी कधीच मतदान केलं नव्हतं. प्रत्येक जण काय विचार करत होतो त्या लोकसभेच्या मतदानाच्या वेळी की सावंतवाडीकर काय विचार करत होते, वेंगुर्लेकर काय विचार करत होते, दोडामार्ग, देवगड, काय आम्हाला पहिल्यांदा राणे साहेबांना मतदान करण्याची संधी भेटते, त्याला आम्ही राजकारणाच्या पलीकडे जाऊन आम्ही मतदान करतो. तीच भावना व्यक्त करण्याची ही निवडणूक आहे. ज्या कुटुंबियांनी ह्या सावंतवाडीला एवढं काय दिलं आणि पूर्ण इतिहास ज्याला ज्याला कळतो, ज्यांनी ज्यांनी वाचलेला आहे, मी कृपया आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून सावंतवाडीकरांना विनंती करेन, प्रत्येकाच्या हातामध्ये आज मोबाईल असतो, गुगलवर जावं आणि पण पूर्ण माहिती ह्या राजघराण्याची वाचावी, आपल्याही ज्ञानात भर पडेल. पण ह्या कुटुंबियांनी आपल्यासाठी काय केलं हे कळ आपल्यालाही थोडं कळेल. आणि ते अभ्यास झाल्यानंतर स्वतःहून आपण सगळ्या जणांनी, जनतेने ही निवडणूक खरं म्हटलं तर हातात घेतली पाहिजे, उत्स्फूर्त पद्धतीने बोलले पाहिजे. नाही ताईंना येऊन बोललं पाहिजे, ताई तुम्ही प्रचार करू नका, या चला आपण दोन तारखेला आम्ही तुम्हाला मतदान करतो, तीन तारखेला नगराध्यक्ष म्हणून बसा आणि तुम्ही आमच्या जसं आपल्या सगळ्या अगोदरच्या मान्यवरांनी ज्या पद्धतीने सावंतवाडीचा विकास केला, आज परत एकदा तुम्ही तो इतिहासाची पुनरुक्ती करा. आम्ही सगळेच्या सगळे सावंतवाडीकर तुमच्या बरोबर आहोत हे दाखवण्याची, सांगण्याची आणि सिद्ध करण्याची संधी दोन तारखेला आपल्या हातात चालून आलेली आहे.
पण साहेब, तुम्ही महायुतीचे नेते म्हणून केसरकरांची समजूत काढणार का? केसरकरांची या संदर्भात समजूत काढणार?
नाही, मी समजूत काढणार एवढा मोठा कार्यकर्ता निश्चित पद्धतीने नाही. आणि केसरकर साहेबांना राजघराण्याबद्दल मी सांगावं एवढा मोठा आणि एवढा अनुभवी मी निश्चित पद्धतीने नाही, पण माझी ही भावना आहे, वर्षानुवर्ष या हे राजघराणं अगर आपल्याला फक्त देतच आलेलं आहे, कधीच काय मागितलं नाही, कधीच काय राजकीय अपेक्षा ठेवली नाही, कधीच काय पद, कुठलीही निवडणूक आली आशीर्वाद मिळतो, कुठलंही काम असेल, विकासाचं कुठलंही काम असो, मग चला तुम्ही विकास करताय ना, आम्ही अशा अशा पद्धतीने आमच्या जमिनीवर तुम्हाला संधी देतो, ही भावना हे लोक ठेवणारे लोक आहेत की नाही? असंख्य उदाहरण सावंतवाडीचं असं एक घर नाही तिथे तुम्हाला असं उदाहरण भेटणार नाही, एक असा समाज नाही त्यांच्याकडे तुम्हाला ही भावना भेटणार नाही. मग आम्हाला समजूत काढण्याची का गरज भासते? उलट त्यांनी स्वतःहून येऊन त्यांना सांगितलं पाहिजे होतं की मी माझ्या पक्षाला तरी, बाकीचं महाविकास आघाडीवाल्यांना माहित नाही, पण ते मुळात ते पण सावंतवाडी करत आहेत, ते काय अन्य तालुक्यातून आलेले नाही आहेत. प्रत्येक जण जो या निवडणुकीमध्ये उभा आहे तो सावंतवाडी करत आहे. मग प्रत्येकाने ही भावना व्यक्त करून आज एक निवडणूक अगर ह्यांना बिनशर्त पद्धतीने पाठिंबा करून दिली तर त्याच्यामध्ये चूक काय? यांचा अधिकार आहे तो.